विनंती करतो की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये
क्या यार, काय आता मग घे ना कॅमेरा.
आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर या.
पुढे पुढे काय कॅमेरा दे त्यांच्या हातात.
येताना आपल्याबरोबर स्लिप आहे ती आणा, त्याचबरोबर काहीतरी ओळखपत्र, आधार कार्ड वगैरे जे काय असेल ते पण बरोबर ठेवा.
पवन, आवाज नाही.
म्हणजे झटपट सगळं जे आहे जे तुम्हाला तुमचं मतदान करता येईल. मतदानाची पद्धती फार तशी सोपी आहे. नाव आहे, त्याच्या पुढे निशाणी आहे. तुम्हाला जे मतदान द्यायचं आहे ज्याला, त्याच्यासमोरचं बटन दाबलं की बाजूच्या व्ही व्ही पॅट मशीनमधून जे आहे ती स्लिप बाहेर येते. तिथे तुम्ही ते मतदान केलंय ते बरोबर केलंय की नाही, ती स्लिप आली की नाही ते पण आपल्याला दिसतं. आणि अशा रीतीने मग आपलं मतदान होतं. कारण मग पाच वर्ष आपण कुणी काय केलं, हा हे करत नाही, ते तो करत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण फार बोलत असतो. त्याऐवजी ही वेळ आहे की तुम्हाला योग्य वाटतं त्या पक्षाला, त्या उमेदवाराला तुम्ही आज मतदान केलं पाहिजे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस भुजबळ कुटुंबियांपैकी जे आहे एक उमेदवार असायचा. पहिल्या दोन हजार नऊ मध्ये तर समीर भुजबळ निवडून आले, खासदार झाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेमध्ये अर्थातच आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यामुळे जे आहे काही यश मिळवू शकलं नाही. म्हणून या तीन निवडणुकीनंतर आज आमचा उमेदवार उभा आहे आणि त्यांचं नाव आहे हेमंत गोडसे. त्यांची निशाणी धनुष्यबाण.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.